Jaykumar Gore यांच्या प्रयत्नातून भोजलिंग देवस्थानास ब वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा. माणदेशातील माण तालुक्यातील वळई व जांभुळणी येथील जागृत व लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या भोजलिंग गडास ब वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळाला आहे. मान खटावचे कार्यक्षम आमदार, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रयत्नातून मान तालुक्याचे भाजप अध्यक्ष, जिल्हा परिषद कृषी सभापती शिवाजी शिंदे यांच्या पाठपुराव्यातून हा निर्णय झाला. शिवाजी शिंदे बोलताना म्हणाले,
सर्वांचे नेते, या राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरेभाऊ यांनी भोजलिंग देवस्थान हे ब वर्ग दर्जामध्ये समाविष्ट होण्यासाठी याच ठिकाणी शब्द दिला होता, मला वाटतं मागच्या 1-2 महिन्यापूर्वीच. आणि अत्यंत तातडीनं, मला वाटतं इतिहासामध्ये ही पहिली नोंद असावी की एखादं देवस्थान ब वर्गामध्ये एवढ्या कमी कालावधीमध्ये येण्याचं, आणि त्यासाठी नामदार जयकुमार गोरेभाऊ यांचे प्रयत्न, कारण ते या विभागाचे मंत्रीच आहेत आणि म्हणून भाऊंनी यासाठी पाठपुरावा केला आणि भोजलिंग देवस्थान हे आज ब वर्ग दर्जा प्राप्त झालेलं देवस्थान महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध होईल. राज्यपालांच्या सहीनं कालच तशा स्वरूपाचं पत्र येऊन आज खऱ्या अर्थानं आपला भोजलिंग देवस्थान हे ब वर्गामध्ये समाविष्ट झालं. त्याचबरोबर आज जवळजवळ 6-6.5 कोटीचा रस्ता आज काम चालू आहे. त्याचबरोबर अनेक, आणि मग भाऊनी परवाच सांगितले की ब वर्गामध्ये गेल्यानंतर कुणीतरी थोडंसं काम मागितलं, भाऊनी सांगितलं एवढं तेवढं मागू नका, आता 5 कोटी रुपये मी या देवस्थानासाठी देणार आहे. आणि म्हणून भाऊचं जेवढं म्हणून आपण अभिनंदन करू, जेवढं म्हणून आभार मानू तेवढं कमी आहे. मी नक्कीच आता जसं म्हटलं तसं भोजली बाबा नक्कीच नामदार जयकुमार गोरेभाऊंच्या पाठीशी पहिल्यापासून आहे, यापुढेही त्यांचे आशीर्वाद त्यांना या निमित्ताने मिळत राहतील आणि जयकुमार गोरेभाऊंचा मी आभार मानतो आणि अभिनंदन करतो.
आमदार जयकुमार गोरे भाऊंचा विजय भोजलिंगाच्या नावानं.
यावेळी प्रमुख उपस्थितीत जिल्हा परिषद कृषी सभापती शिवाजीराव शिंदे, जवाहर काळेल, माजी सरपंच गजेंद्र काळेल, यशवंत पारसी, सामाजिक कार्यकर्ते दैवत काळेल यांच्यासह ग्रामस्थ व परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुजारी मंडळीमध्ये राजाराम काळेल, बाळू काळेल, महादेव काळेल, मुलेश काळेल, बाळू बुवा काळेल, पिंटू काळेल, पिंटू धुमाळ, सागर धुमाळ, संजय काळेल, सर्जेराव काळेल, वैभव काळेल, भोजलिंग काळेल, प्रल्हाद काळेल, महिला व भक्तगणही मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी यापूर्वी दिलेल्या वचनानुसार देवस्थानाला ब वर्ग दर्जा मिळवून दिल्याने भोजलिंग गडावर आनंदाचे वातावरण पसरले आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र उपसंपादक आबासो शिंदे, म्हसवड.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.